नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी मऊसूत लुसलुशीत असं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सोपी आहे, तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण साहित्य बघणार आहोत. इथे भरिताचं वांगं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता सोबतच मी कांद्याची पात घेतलेली आहे, एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपण वांग्याला छानसं तेल लावून घेणार आहोत. अगदी हलकासा तेलाचा हात यावर आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून वांगं भाजल्यानंतर त्याची साल अगदी अलगदपणे निघून जाईल. तर अगदी थोडंसं तेल घेऊन आपल्याला व्यवस्थित वांग्याला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण चाकूने याला थोडेसे टोचे मारून घेणार आहोत. तुम्हाला याऐवजी जळगावला मिळतं तसं हिरवं वांगं मिळालं तर नक्कीच घ्या, मला नाही मिळालं म्हणून मी हे जांभळ्या रंगाचं वांगं घेतलेलं आहे. तर याला आपण छानसे टोचे मारून घेतल्यानंतर गॅसवर भाजून घेणार आहोत. वांगं भाजून घेताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि अगदी छान व्यवस्थित वांगं भाजून घ्यायचं आहे. आणि आपण टोचे मारल्यामुळे काय होतं की वांगं छान आतपर्यंत वाफलं जातं. तर इथे वांगं अगदी छान बघा मस्त असं भाजून झालेलं आहे. पण शक्यतोवर तुम्हाला हिरव्या रंगाचं वांगं मिळेल ना तर नक्की घ्या. आता आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्याही इथे भाजून घेणार आहोत, कारण भाजलेल्या मिरचीचा ज्यावेळेस आपण भरितामध्ये वापर करतो ना, भरिताची चव खूप छान लागते. आणि हा सगळं वांगं भाजून घेतोय, मिरच्या भाजून घेतोय, तर छान असा स्मोकी फ्लेवर भरिताला येतो. अगदी सुरेख, कमी साहित्य तितकी छान रेसिपी बनते. तर आता आपल्या इथे मिरच्या देखील भाजून झालेल्या आहेत आणि गॅस बंद करून आपण या मिरच्या देखील काढून घेणार आहोत. आता इथे वांगं बघा बऱ्यापैकी थंड झालं आहे, म्हणजे हाताला सोसवेल असं ते थंड झालेलं आहे. तर आता आपण यावरचं साल काढून घेऊयात आणि आपण तेल लावल्यामुळे साल अगदी अलगद निघतंय आणि वांगं आतून अगदी छान असं वाफलेलं आहे. वांगं भाजताना खूप हाय फ्लेम करून घाई गडबडीत वांगं भाजायचं नाहीये, मीडियम गॅस फ्लेमवर छानसं वांगं भाजून घ्यायचं आहे. आता आपण वांग्याचं देठ देखील काढून घेऊयात आणि साल बघा अगदी दोन तीन मिनिटात सगळं साल छान निघून जातं. आता आपण काय करूयात, वांगं गरम आहे म्हणून त्याला चाकूने आपण कट देऊन घेऊयात. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये लाकडाचा खलबत्ता असतो आणि त्यात हे छान मॅश केलं जातं, पण आता आपल्याकडे तो अवेलेबल नाही आहे, तर म्हणून मी असंच चाकूने त्याला मॅश करून घेते आहे. किंवा तुम्ही पोटॅटो मॅशरनेही मॅश केलं तरी देखील चालणार आहे. इथे वांगं छान मॅश झालेलं आहे. आता आपण त्याला फोडणी द्यायला घेऊयात. तर गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि कढईत मी दोन पळी तेल घालून घेणार आहे. तेल थोडंसं आपण इथे जास्त घालणार आहोत.
तेल छान तापलं की आपण यात घालणार आहोत जिरं. यात मोहरी घालायची नाही, फक्त जिरं घालायचं आहे. आणि जिरं छान तडतडलं की आपण त्यात शेंगदाणे छानसे तळून घेणार आहोत. शेंगदाणेच सुरुवातीलाच घालायचे. बरेच जण कांदा परतल्यावर मग शेंगदाणे घालतात, पण तशा शेंगदाण्यांची चव खरपूस येत नाही. तर शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि शेंगदाणे छान खरपूस झाले की मग आपण त्यात कांदा घालणार आहोत. जर आपण कांदा घातल्यानंतर शेंगदाणे घातलेत ना, मग काय होतं, शेंगदाणे हवे तसे खरपूस होत नाहीत, कारण तेलामध्ये पाण्याचा अंश येतो आणि त्यामुळे हवे तसे शेंगदाणे खरपूस हे भा भाजले जात नाहीत आणि मग त्याची चव छान लागत नाही. आता कांदा छान पटकन नरम होण्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा आपण कांदा हा परतून घेणार आहोत. कांदा छान असा हलका गुलाबी रंगाचा झाला ना की त्यात आपण थोडंसं हिंग घालूयात आणि पुन्हा त्याला परतून घ्यायचं आहे. सोबतच आपण जी हिरवी मिरची भाजून घेतली होती ती आणि लसूण मी जाडसर वाटून घेतलेला आहे आणि तो देखील इथे घालायचा आहे. तुम्हाला जर हिर हिरवी मिरची भाजायची नसेल, तुम्ही कच्ची देखील लसणासोबत जाडसर वाटून घेतली तरी देखील चालेल, पण जर भाजली ना तर फ्लेवर अगदी छान येतो. तर आता मिरची घातल्यानंतरही आपण परतून घेणार आहोत आणि यात आता आपण अगदी थोडीशी हळद घालणार आहोत. खूप जास्त हळद घालायची नाही आहे, अगदी थोडी. बरेच जण यात हळद नाही घालत, तुम्हाला नसेल आवडत नाही घातली तरी देखील काहीच हरकत नाही. आता हळद घालून देखील आपण छानसं परतून घेतलेलं आहे आणि यात आता आपण कांद्याची पात घालून घेणार आहोत आणि पुन्हा याला आपण छानसं परतून घेणार आहोत. आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची, हाय फ्लेम जराही करायची नाही. या रेसिपीमध्ये फक्त वांगं भाजण्यासाठीच वेळ जातो. जर वांगं छान भाजून तयार झालं की मग पुढच्या प्रोसेसला खूप कमी वेळ लागतो, अगदी पटकन होतं. आता पात छान परतली की यात आता आपण मॅश केलेलं वांगं हे घालून घेणार आहोत आणि छानसं याला परतून घ्यायचं आहे पुन्हा. आपल्या ज्याही पारंपरिक रेसिपीज आहेत त्या किती साध्या सोप्या कमी साहित्यात तयार होणाऱ्या आहेत, पण त्यांची चव किती छान लागते आणि त्यातलंच वांग्याचं भरीत हे एक आहे. अगदी साधं सोपं कमी साहित्यात तयार होणारं आणि चव मात्र अगदी सुरेख. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण कांदा परतताना देखील मीठ घातलं होतं, तर तो अंदाज घेऊनच आपण इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घालून हलकंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला अगदी दोन मिनिटाची आपण वाफ देणार आहोत. खरं तर सगळं साहित्य भाजलेलं आहे तरीसुद्धा एक दोन मिनिटाची वाफ दिली ना की छान फ्लेवर त्याचा येतो. आणि यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घालून त्याला हलकंसं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी छान झटपट होणारं पारंपरिक पद्धतीचं वांग्याचं भरीत इथे तयार आहे. लगेच आपण याला सर्व करायला घेऊयात.
तर तयार आहे मऊसूत चटपटीत चवीचं वांग्याचं भरीत आणि सोबत बाजरीची भाकरी. खरं तर हिवाळ्यात वांग्याची कुठलीही भाजी केली तर तिला चव असते, पण या सगळ्या भाज्यांमध्ये एक नंबर कोणाचा लागत असेल तर तो म्हणजे वांग्याचं भरीत. याचा खूप छान लागतं, खूप झटपट होतं. तर तुम्हीही नक्कीच या पद्धतीने वांग्याचं भरीत करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं असलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.